SOLAPUR रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा, सोन्याची एक लाख रुपये किमतीची अंगठी दिली पोलिसांच्या ताब्यात. बेशिस्त रिक्षा चालक, भाडा जास्त आकाराने रिक्षा चालक असे रिक्षा चालक आपण पाहिले असाल, पण रिक्षामध्ये प्रवासाने ठेवलेली वस्तू पोलिसांकडे जाऊन जमा केली असे रिक्षा चालक कधी पाहिलेत का? अशी काहीशी घटना सोलापूर शहरात घडली आहे. शहरातील सैफुल चौक ते माणिक चौक पर्यंत रिक्षाने प्रवास करणाऱ्या एका महिलेने रिक्षात एक लाख रुपये किमतीचे सोन्याची अंगठी रिक्षात विसरून गेली आहे व अंगठी कोणाची आहे त्यांना परत मिळावी या भावनेने सोलापुरातील प्रामाणिक रिक्षाचालक नंदू बेनसिंग चव्हाण यांनी एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली आहे. नंदू बेनसिंग चव्हाण हे नेहमीप्रमाणे आपली रिक्षा घेऊन भाडे मारण्यासाठी निघाले होते. महिला प्रवासी भाडे सैफुल चौक ते माणिक चौक पर्यंत मिळाले होते. ते प्रवासी भाडे घेऊन एम एच तेरा सी टी व्ही आठ आठ चे रिक्षा चालक नंदू चव्हाण निघाले होते. माणिक चौकात महिला प्रवासी उतरले. काही अंतरावर गेल्यावर रिक्षामध्ये भाडे बसवत असताना त्यांना एक पिशवी दिसली. पिशवीमध्ये पाहिले असता काही वस्तू आणि एक सोन्याची अंगठी, जवळपास त्यांनी किंमत एक लाख रुपये पर्यंत आहे. सोन्याची अंगठी रिक्षा चालकाने पाहिल्यावर ज्या ठिकाणी भाडे सोडले होते तिथे जाऊन प्रवाशी महिलेचा रिक्षा चालकाने शोध घेतला, परंतु ती महिला सापडली नाही. तेव्हा रिक्षा चालक नंदू चव्हाण यांनी रिक्षा मालक वकील अहमद बागवान यांना घडलेली घटना सांगितली. तेव्हा त्यांनी सोलापूर शहर वाहतूक शाखा दक्षिण पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याशी संपर्क साधून सर्व माहिती सांगितली. तेव्हा परत घटनास्थळी जाऊन त्या प्रवाशी महिलेचा शोध घेऊन सुद्धा काही माहिती मिळाली नाही. तेव्हा रिक्षाचालक नंदू चव्हाण आणि रिक्षा मालक वकील अहमद बागवान यांनी ती सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली. रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा पाहून पोलीस उपायुक्त मुख्यालय हसन गौहर यांच्या हस्ते रिक्षाचालक नंदू चव्हाण यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
पाच तारखेला संध्याकाळी साधारणतः सहा ते साडेसहाचे दरम्यान अ, काही लोक एक ऑटोवर अ, बसले अ, सैफुल चौक अ, सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. अ, त्याच्यात त्यांचा काही सामान सुटला होता, त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्याच्या त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याचा मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे.
आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्तालयाला ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत करतो.